ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath पश्चिमेकडील जावसई वार्ड क्रमांक एक महेंद्रनगर येथे रस्त्याच्या बाजूला मजिप्राच्या कर्मचाऱ्यांकडून वॉल लावण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात एक गाय पडून तिच्या पोटात वॉलचा टोकदार भाग घुसल्याने त्या गायीचा व तिच्या पोटात असलेल्या वासरूचा बळी गेला असून याला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे व उप अभियंता किशोर शोकाकुरे हे जबाबदार असल्याने त्यांच्यावर गोहत्येचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहर अध्यक्ष सुनील अहिरे यांनी पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील व अंबरनाथ पोलिसांना दिलेल्या निवेदनात केले आहे. अंबरनाथ पश्चिम जावसई गावातील महेंद्रनगर या परिसरात पाणी पुरवठा व्हावा म्हणून दोन पाईपलाईन टाकून वॉल लावण्याचे काम चालू होते. या रोडच्या काठावर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने पाण्याचे वॉल लावण्यासाठी खड्डा खोदला होता. त्याच रोडने गायीचा कळप येत असताना एक गाय त्या खड्ड्यात पडली, तेव्हा त्या गायीच्या पोटात वॉलचा टोकदार भाग घुसला. दरम्यान जखमी झालेल्या गायीचा मृत्यू झाला असून तिच्या पोटात असलेल्या वासरूचा सुद्धा मृत्यू झाला आहे. हा खड्डा मजिप्राचे अभियंता यांनी त्याच वेळी बुजवला असता तर या गायीचा बळी गेला नसता. तेव्हा मजिप्राचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे व उप अभियंता किशोर शोकाकुरे यांच्यावर गोहत्येचा तत्काल गुन्हा दाखल करण्याची मागणी संभाजी ब्रिगेड अंबरनाथ शहर अध्यक्ष सुनील अहिरे यांनी महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांना निवेदनाद्वारे केली आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता वार्ड क्रमांक एक जावसई येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मार्फत नळ जोडणीचं काम सुरू होते. त्या ठिकाणी दोन मोठे वॉल लावण्याचं काम चालू होतं आणि ते वॉल लावल्यानंतर ते काम तसंच अर्धवट सोडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी निघून गेले. परिणामी तिथून एक गाय जात असताना गाय त्या खड्ड्यामध्ये पडली व वॉलचं जे टोकदार जे वॉल होता तो वॉल पोटात घुसला आणि गाई गाईच्या पोटामध्ये असलेला बछडा आणि गाय या जागेवरतीच मृत्यू पडली.
संभाजी ब्रिगेड अंबरनाथ यांच्या वतीने अशी मागणी आहे की संबंधित अधिकारी मिलिंद देशपांडे व के किशोर शेकाकुरे या दोघांवरती गुन्हा दाखल करावा व यां यांची इथून अंबरनाथ महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयामधून यांची हकलपट्टी करण्यात यावी, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात येते. महाराष्ट्र राज्याने गाईला राज्यमाताचा दर्जा दिलेला असताना केवळ परेद्य मिलिंद देशपांडे आणि किशोर शेकाकुरे हे उच्चवर्णीय असताना असल्या कारणाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उच्चस्तरीय अधिकारी हे या दोघांना पाठीशी घालण्याचे काम करतायत आणि संबंधित प्रकरण दाबण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर देखील करत आहेत असं असं आमच्या लक्षात आलेलं आहे. माननीय पाणी पुरवठा मंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्याकडे निवेदन आम्ही मागणी केलेली आहे की लवकरात लवकर ह्या प्रकरणाचा निकाल लावून यांच्यावरती गुन्हा दाखल करावा व अंबरनाथकरांना न्याय द्यावा.